दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आजच्या नारायणगावच्या यात्रेच्या मुख्य दिवशी तुमच्या तमाशाची बारी होते.
बरोबर.
काय वैशिष्ट्य सांगाल?
सर, काय झालंय, तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, म्हणजे जसं मला नारंगावची यात्रा आठवती त्या दिवसापासनं दारूचं म्हणजे शोभ, दारूचं जे काम असतं यात्रेचं तिसऱ्या दिवशीचं, ही कार्यक्रम आमच्याकडे आहे. याला वर्षानुवर्षाची परंपरा आहे. आणि तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे हा जो कार्यक्रम आहे याला जवळजवळ मलाही आठवत नाही.
या दिवशी रघुवीरचा कार्यक्रम असायचा ना यापूर्वी?
हा, इथून पाठीमागे रघुवीर खेडकर होते. मग रघुवीर खेडकर हे म्हणजे आले नाही, आता त्यांचं त्यांचं त्यांना माहिती आहे काय झालं. तर तो दिवस आमच्याकडे आला आणि इथून पाठीमागे यात्रेचा दुसरा दिवस आमच्याकडे असायचा. मग आम्ही हा तिसरा दिवस घेतला, तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर.
नारायणगावच्या यात्रेमध्ये तुम्हाला तमाशा करायला संधी मिळते, काय वैशिष्ट्य सांगाल, वेगळे पण काय सांगाल?
काय होतं साहेब, आई मुक्ताई देवीची यात्रा, काळोबा देवस्थानची यात्रा आणि त्या यात्रेमध्ये कार्यक्रम करणे हा एक आनंद वेगळाच असतो. आणि हे सर्वसाधारण ज्या वेळेला तुकाराम खेडकर स्वतः असताना, पांडुरंग मुळे स्वतः असतानाची परंपरा आहे आणि ही जी परंपरा आहे ती चालू ठेवण्याचा आमच्याकडून प्रयत्न चालू आहे.
तमाशाचं सीझन एवढं बिझी असतानाही तुम्ही लॉस करून यात्रेमध्ये सहभागी होता.
ते आई मुक्ताबाईचे आशीर्वाद. लॉस हा इथं विषय बोलायचा नाही. किंवा नारंगाव, नारंगाव जी मायभूमी आहे ती कलावंत प्रेम करणारी आहे आणि तमाशा नारंगावचाच आहे आणि देवस्थान नारायणगावचं मुक्ताईचं असल्यामुळं इथली आईची सेवा तमाशाच्या हातून घडो, कलाकारांच्या हातून घडो, म्हणून हे सगळं वर्षानुवर्ष जपण्याचा प्रयत्न चालू आहे.
पूर्वीचा तमाशा, आत्ताचा तमाशा, तुम्ही दोन्ही तमाशे पाहिलेले आहेत. पूर्वीचे कलाकार पाहिले, आताचे कलाकार पाहिले.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
तमाशाच्या खेळामध्ये एवढा बदल कशामुळे होतो?
नाही नाही साहेब, कसं झालंय आता हे लोकांचं म्हणणं हे बदल झालाय, पण आमच्या तमाशामध्ये वैशिष्ट्य आहे का आमच्याकडे एक कलाकार आहे बुड्डाबाई बेलेकर म्हणून, तो वर्षानुवर्ष जुना कलाकार आहे. आमच्याकडे सोंगाडे आहेत, मुन्ना पठाण आहे, विनोद अवसरीकर आहे, पुन्हा पठारी आहेत, पुन्हा ते काय नाव आहे त्यांचं, विजू, हा विजय पाटोळे आहेत. हे जुने कलावंत आहेत सोंगाड काम करणारे.
तुम्ही अनेकांची नावं सांगितली, त्यांची विनोद नावं सांगितली, पण पूर्वीचे विनोद आताचे विनोद राहिले नाही ना?
नाही नाही, आता माझ्यासमोर आहे ना साहेब, स्टेजवरती विनोद मूर्ती सोंगाड्याचं काम करणारे बसलेले आहेत बाजूला, विनोद अवसरीकर, त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. बाबा विनोद अवसरीकर कोणत्या तमाशात आहेत त्या पद्धतीने बुकिंग केलं जातं. जर त्यांच्याकडे तुम्हाला एक दोन शब्द बोलायचे असेल तर ते समोरच बसलेले आहेत.
हा विनोदाचा बादशाह, विनोदाचा बादशाह, तुमचे पूर्वीचे विनोद आणि आताचे विनोद खूप बदल झालाय.
हो, विनोदाचा बादशाह. हो हो, नाही नाही, प्रेक्षकानुसार बदल करावा लागतो.
जशी मागणी तसा पुरवठा. ते जर नाही केलं तर मग रसिक त्याला दाद देत नाही ना साहेब.
समाज प्रबोधन करणं हे तमाशाचं काम आहे.
100% बरोबर आहे साहेब.
हे बिघडवण्याचं काम आहे.
आजही आमच्या तमाशामध्ये शिवाजी महाराजांचं टायटल दाखवलं जाते, त्याच्यामध्ये विनोद वल्ली विनोदचा जे भूमिका जे सोंगाडे करतात ना साहेब, ते संत तुकारामाची भूमिका बी करतात. जसं संत तुकाराम वगनाट्यामध्ये दत्ता महाडिक, संगीत राजा दत्ता महाडिक पुणेकर ही भूमिका करायचे. दत्ता महाडिकला पाहण्यासाठी लोक एक विनोद हसवायचे अशा भूमिकेतून येणारे दत्ता महाडिक हे ज्यावेळेला तुकारामाची भूमिका करायचे त्यावेळेला ते धार्मिक भूमिका करत होते. तसंच आमच्याकडे सुद्धा आहे विनोद अवसरीकर म्हणून, ते स्टेजवरती विनोदाची भूमिका करतात, पण टायटलमध्ये संत तुकाराम हुबेहूब संत तुकारामासारखेच दिसतात साहेब.
तर तुमचे जे विनोद होतात तमाशामधले ते ड्युएल अर्थी असतात, डबल अर्थी असतात, प्रेक्षकांना हसवतात पण आणि महिला प्रेक्षकांना त्यांची कुचंबना पण होते.
नाही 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 नाही. ज्या वेळेला महिला रसिक समोर आहे हे आम्हाला समोर दिसतं लगेच स्टेजवरती आमचे कलाकार गेल्यानंतर, त्यावेळेला महिला रसिक किती आहे त्या पद्धतीने विनोद घेतले जातात आणि पुरुष रसिक किती आहेत असे घेतले जातात. आता एक घोडे माळेगाव म्हणून यात्रा आहे, त्या ठिकाणी महिला कार्यक्रमाला येतच नाहीत जवळजवळ बरेच टक्केवारीत, तिथं पुरुष असतात. म्हणजे ज्या पुरुष अशा असतात तो मराठवाड्यामध्ये एक नंबरची यात्रा घोडे माळेगाव आणि सगळ्यात जास्त धंदा आमच्या पार्टीला असतो, तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे पार्टीला. तिचा रेकॉर्ड ब्रेक आहे धंद्याच्या व्यवसायाचं. त्या पद्धतीने तो व्यवसाय करावा लागतो. म्हणजे आता जसं वारं तसं उपनावं लागते, अशी परिस्थिती चालू आहे आणि त्याशिवाय पर्याय नाही. बरं, आता सध्या परिस्थिती अशी आहे, लोकसभेच्या निवडणुका, दुष्काळ, आचारसंहितेचे नियम आहेत, पण जास्तीत जास्त कार्यक्रम आमच्या कंपनीने केले. दिवसा एका ठिकाणी, रात्री एका ठिकाणी.
दिवसा पण शो होतो.
दिवसा शो आम्ही दिवसा 11 ते 3 सातारा जिल्ह्यात करून नगर जिल्ह्यामध्ये रात्रीचे कार्यक्रम अटॅच केलेले आहेत. टायमिंगचं बंधन आहे, पण एक मॅनेज म्हणण्याची जी पद्धत आहे मॅनेजमेंटची, मालकांची, त्या पद्धतीने आम्ही ते उतरून जास्तीत जास्त कार्यक्रम लोकांना.
कलाकारांना हे कसं शक्य होतं?
कलाकारांना कसं झालं माहिती आहे का, आता काय झालंय माहिती आहे का, दसऱ्यापासून साहेब तिकीट व्यवसाय संपलेला आहे आणि ही जी बारी आहे ना ही दसऱ्यापासून चालू होती, ते वैशाखी पौर्णिमेला संपली जाते. मग दसऱ्यापासून कलाकारांनी पाहिलं का मालक बाबा तिकीट व्यवसाय अनेक ठिकाणी केले तर तिकीट व्यवसायाने मार खाल्ला, माझा मालकाचं बी निघालं पाहिजे ना. म्हणजे हे रॉंग जे झालेलं आहे भरून, त्याच्यामुळे कलाकार लोक ते सहन करतात. मग सकाळ संध्याकाळ केलं तर त्यांचे दिवस कव्हर होतात ना.
क्लिअर होतात ना, असं होतं विषय.
आता त्यांना उचल देता, पगार देता का कसं सूत्र कसं?
ते कसं असतं साहेब, पावसाळ्यामध्ये हा व्यवहार ठरला जातो. समजा XYZ एक कलाकार आहे, मग तो कलाकार काय काम करतो, त्याचं रेकॉर्ड इथून पाठीमाग काय आहे, त्यांनी किती लोकांना फसवले, त्याचे रेकॉर्डवरती त्याचा व्यवहार असतो. मग त्याला ॲडव्हान्स असतो, त्याचा पगार ठरला जातो XYZ, आणि मग त्या ॲडव्हान्समधून त्याची रक्कम कटकट होत जाते. मग त्याची वागणूक जर 7 महिने तमाशा फडामध्ये चांगली असेल तर त्याला इतर तमाशा फड मागणी करतात, हा कलाकार चांगला आहे, याची काही तक्रार नाही, हा आपल्याकडे आला तर आपल्याला म्हणजे आपला सीझन करेक्ट करतो, याचा काही त्रास आपल्याला नाही. मग त्याचं डिमांड वाढलं जातं त्या कलाकाराचं. पण तोच कलाकार व्यवस्थित राहिला नाही आणि ड्रिंक केली, कार्यक्रम बरोबर केले नाही, तर त्या मालकाकडे त्याचं रेकॉर्ड होतं. मग त्याचं पुढच्या वेळेला त्याला प्रॉब्लेम येतो या अग्रीमेंटला, म्हणजे उचलला, सगळ्याच गोष्टी.
तुमचं पगाराचं स्केल कसं असतं किंवा धोरण कसं असतं?
पगाराचा आता प्रत्येकाचं स्केल ठरलेलं असतं.
महिन्यावर पगार का खेळावर पगार?
आता महिन्यावरती पगार, आमचा महिन्यावरती पगार
काही तमाशगिरांचा, फडमालकांचा प्रत्येक खेळावर पगार आहे.
नाही, ते पूर्ण 7 महिने सीझनचे तमाशे नसतात. मी व्यवस्थापक SK Patil तुम्हाला सांगतो, ते जे नाईटने कार्यक्रम करतात आणि त्याचा व्यवहार असतो ते काय एक 1.5 महिना, महिना, 2 महिने अशा सीझनच्या पार्टी असतात, त्या पूर्ण वेळ पार्ट्या नसतात.
तुमच्याकडे कमीत कमी पगार किती आणि जास्त पगार किती
आता आमच्याकडे जास्तीत जास्त पगार जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 30,000 पर्यंत आहे आणि महिन्याला, आणि कमीत कमी 18,000, 16,000, 15,000, 19,000, 20,000, 21,000, 24,000, 25 जसे काम असतील तसं आहे साहेब.
महिन्याला? एकूण कलाकार किती?
आमच्याकडे एकूण कलाकार जवळजवळ 51 आहेत, लेडीज धरून.
आता हे महिन्याचा तुमचा सगळा खर्च होतो किती?
आता सर्वसाधारण कसं असतंय माहिती आहे का, याच्यामध्ये आम्ही खर्च वाचवण्याचा जो प्रयत्न करतो हा डिझेल मोठा खर्च काय आहे, डिझेल खर्च. मग आम्ही जास्त समजा बाबा 200 किलोमीटर पळत राहिलो, डिझेल जास्त लागेल. आम्ही मॅनेजमेंटचा एक भाग आहे की बाबा 25 किलोमीटर कार्यक्रम कसा बसल, 50 हो कसा बसल, डिझेल खर्च कसा कमी होईल. आता जे पगार ठरलेत कलाकार, लेडीज कलाकार, बिगारी, गाडी भाडं, लाईट भाडं, याच्यात कमी होत नाही काही, पण डिझेलमध्ये मेंटेनन्स वाचवायचा.
अर्थकारण कसं जुळवता आणि कर्मचाऱ्यांचा किंवा तुमच्या स्टाफचा, कलाकारांचा साधारण महिन्याला खर्च किती होतो?
आता सर्वसाधारण पार्टीचा खर्च, दैनंदिन खर्च माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 90,000च्या आसपास असला पाहिजे. कारण माझं काम फक्त पार्टीला तारखा बुकिंग करणं, म्हणजे ग्रामस्थांना कॉन्टॅक्ट करून किंवा ग्रामस्थ माझ्याकडे आले.
आपण जरी एका सेक्शनचे मॅनेजर असले तरी आपण एकमेकाच्या डिपार्टमेंटचे अपडेट घेतो.
हा हो
आपण पगार महिन्याने देतो का दररोज देतो?
नाही, हे कसं असतं साहेब, एक उचल ॲडव्हान्स ठरलेला असतो पावसाळ्यामध्ये. समजा बा XYZ 50,000, 1 lakh, आणि मग कार्यक्रम चालू झाल्यानंतर त्यांचा रोजचा शिदा असतो, दैनंदिन खर्च तो रोज दिला जातो. आणि मग आडी अडचण असते, बाबा मला 2,000 द्या, मला 5,000 द्या, मला 10,000 द्या, माझं असं घरी घरगुती अडचण आहे, मग त्या पद्धतीने ते केलं जातं. आणि शेवटी हिशोब असतो, सीझन नंतर हिशोब असतो. मग त्या हिशोबामध्ये बघ त्या कलाकाराचे फिरले तर त्याचे द्यायचे असतात आणि त्याच्या नावे निघाले तर त्याच्याकडून लिहून घ्यायचं असतं का बाबा सीझन एंड झाला, तुमच्या नावे एवढे निघाले किंवा तुमचे एवढे जमा राहिले, आणि मग त्या पद्धतीने व्यवहार असतो. मग आता तो कलाकार जर चांगला असेल तर त्याचा लगेच पुढचा व्यवहार चालू होतो, बोलणं चालू होतं. मग तो म्हणतो मला गेल्या वर्षी तुम्ही बाबा 50,000 दिले ते, यावेळेला मला 70 द्या, मला 75 द्या, अशा पद्धतीने तो व्यवहार पुढे चालू होतो.
आता तुमच्याकडे गायक सुद्धा खूप चांगले असतात, मग गायकांसाठी वेगळा पगार असतो?
हो, आहेत ना. नाही नाही, असं नाही. काय होतं, जे गायक आमच्याकडे असतात ना हे तमाशा मॉडेल अशा पद्धतीचे गायक असतात. असं नाही का बाबा एका दिवसासाठी तो जो मान गायक असो, लईच फास्ट बोलणारा गायक असो, त्याला बोलून आम्हाला चालत नाही. आमच्याकडे जे तमाशा मॉडेलमध्ये जे बसतात त्या पद्धतीचे गायक आम्हाला ठेवावे लागतात. असे
चांगल्या कलाकारांची पळवापळवी होते.
होते ना, 100% होती. परंतु याला नियमावली आहे, याला तमाशा संघटनेत नियमावली आहे का अशी पळवपळी करता येत नाही. सीझन एंड झाले होते कलाकारांनी दुसरीकडे गेलं तर काय अडचण नाही, परंतु चालू सीझन मध्ये जर तो गेला तर त्याला नियमावली आहे एक तमाशा पंढरी संघटनेची.
अनेक फडमालकांचे दोन दोन तीन तीन कुटुंब पाहायला मिळतात, घरी एक, तमाशात एक किंवा इतर ठिकाणी एक. ही चर्चा खरी का खोटी?
नाही, कसं होतं ऐका 2 मिनिट साहेब, हा आहे प्रत्येकाचा प्रायव्हेट भाग आला, प्रत्येकाचा प्रायव्हेट भाग आला. याच्यावरती चर्चा करून म्हणजे मी चर्चा करू शकत नाही.
शेवटी वास्तव विषय आहे. अनेक फडमालकांचे दोन दोन तीन तीन कुटुंब पाहायला मिळतात. काही फडमालक ते मान्य पण करतात की बाबा आम्ही दिवसभर इकडे असतो, मग इकडे रिलेशन डेव्हलप होतात, मग इकडे स्वयंपाक करायला कोण नसतं, मग सहमतीने सगळं चालतं.
नाही, त्या विषयावरती आहे ना सर्वसाधारण आता ज्यांच्याकडे असा विषय असेल ती जास्त बोलतील, मला याच्याविषयी जास्त बोलता येणार नाही.
तुमच्याकडे जे कलाकार आहे, महिला कलाकार आहे, त्यांचं संरक्षण कसं करतात?
हो हो, संरक्षण आमच्या सर्वसाधारण तंबूच्या तमाशामध्ये 90, 91, 95 लोक असतात. त्याच्यामध्ये महिला एक 15, 16, 17, 18 अशी संख्या असते. आणि मग 90 लोकांमध्ये 18 जर वजा झाल्या तर 70 पुरुष आहेत ना, मग 70 पुरुष त्यांचे संरक्षण करतात. मूळ पहिला मुद्दा.
एखाद्या पुरुषाकडनं एखाद्या महिला कलाकाराची छेड काढणे किंवा वेगळं काय घडणे असा कधी प्रसंग होतो
तमाशामध्ये असं होतच नाही. तमाशातल्या माणसाकडून
पडद्यामागे?
असं होत नाहीये. पण बाहेरचा जर कोणी माणूस असेल तर आम्ही ग्रुपने राहतोय ना, आम्ही काय करतो, ग्रुपने राहतोय, त्याची आम्ही अगदी काळजी काढीने काळजी घेतो. किंवा मग आम्ही एखाद्या गावात गेलो तर परवानगीचा अर्ज असतो, बंदोबस्तचा अर्ज असतो, त्या पद्धतीने आम्हाला डिपार्टमेंटचा बंदोबस्त मिळाला असतो, मिळत असतो.
फळामध्ये मेल कलाकार म्हणजे पुरुष आणि महिला कलाकार आहे, असं पळून जाणे किंवा एखाद्या महिला कलाकाराला पळून नेणे असे काही प्रकार घडतात?
नाही नाही, असे इथून पाठीमागं काही फडामध्ये घडलेले आहेत, मी नाही म्हणत नाही. त्याच्यामध्ये काही अपवाद आहेत, काही काहींचा कंट्रोल आहे.
आणि असं जर झालं तर सर्वसाधारण त्यांना आहे ना कॉम्प्रोमाइज करावं लागतं किंवा मग किंवा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी लागते नियमाप्रमाणे, कराराप्रमाणे, असं आहे.
आता तमाशामध्ये गणगवळण, आरसा, बतावणी, पण गणगवळणीमध्ये सुद्धा डबल अर्थाच्या गवळणी म्हटल्या जातात.
नाही, डबल अर्थाच्या गवळणी होतच नाही. ह्या ज्या गवळणी आहेत ना साहेब, हे पहिल्यापासून आहेत, वर्षानुवर्ष आहेत. तुम्ही जुना जुना जर बाज ऐकला.
ही गवळणी आता सध्या वारंवार गायल्या जातात.
नाही ना, आता एक गवळण निघाली त्याच्यावर माझ्या लक्षात आलं, पिचली माझी बांगडी, असं याच्यावर तुम्हाला बोलायचं का नाही, तर याची डबल अर्थी 100% बरोबर आहे. परंतु सरळ अर्थ जर काढला, बांगडी पिचली, तर ती आपण काय करतो, काढून टाकतो. आता त्याचा पूर्ण भावार्थ मला माहित नाही, मी मॅनेजमेंटचा माणूस आहे, पण मला आता एवढंच माहिती आहे, पिचली माझी बांगडी, पुढं काय मलाच माहित नाही, कारण आम्ही त्या गोष्टीकडे लक्षच देत नाही शक्यतो. पण पिचली माझी बांगडी ही गवळण फार फेमस झालेली आहे.
अजून पण एक दुसरी गवळण आहे.
आता तिचं नाव सांगा म्हणजे मला सांगता येईल तुम्हाला.
अजून एक गवळण आहे, ती गवळण सध्या जास्त चर्चिली जाते, त्याचा अर्थ डबल निघतो.
साहेब काय झालं, कृष्ण आणि राधा हे मी आज तुम्हाला सांगत नाही, हे वर्षानुवर्ष हे पौराणिक कथेप्रमाणे आलेलं आहे. ऐका, कृष्णाला किती बायका होत्या, कितीतरी होत्या, ते मलाही सांगता येणार नाही, परंतु राधाचं वेगळं प्रेम कृष्णावर होतं. मग तिचा भावार्थ माझ्या माहितीप्रमाणे असा असावा, कृष्णा मी वनात आले ही राधा म्हणते. लक्षात घ्या, राधा भोळी होती, बाबडी होती, त्या प्रकारचं प्रेम नव्हतं, तर त्या प्रकारचं समजून जा. ते वेगळं एक भक्त होती राधा कृष्णाची, आणि तिला भावार्थ होण्यासाठी राणा एकटी मी आले वनात ही राधा म्हणते कृष्णाला, असं मला वाटतंय.
ही गवळण गौतमी पाटील सुद्धा वेगळ्या ढंगात म्हणते.
नाही नाही, ऐका, गौतमी पाटील हा वेगळा प्रकार आला. तमाशाशी गौतमी पाटलाचा काही एक संबंध नाही.
गवळणीचा असं विडंबन होतं.
गेल्या वर्षी ऐका 2 मिनिटं साहेब, गेल्या वर्षी गौतमी पाटलाबद्दल आम्ही तुम्हाला सांगितलं, हे बघा, ती तिचं काम करते, ती आज फॉर्मला आहे, लोकांक तिला मागणी आहे, ती डीजे शो करते, त्याच्यावर आमचा काहीच ऑप्शन नाही. परंतु ती ती काय करते माहितीये का, आता ती गवळण घेऊन ती डीजे शो करते, पण जे रसिक पाहतात ना तिच्या लक्षात येत नाही सर.
तमाशाची संस्कृती बिघडते.
किती गाणी नाचते गौतमी पाटील, किती वेळ कार्यक्रम करते, पण का रसिक असं करते, मला याचा उत्तरच मिळालं नाही. अहो तमाशा 5 तास करतात, गणापासून भैरवपर्यंत 5 तास तमाशा करतात, काय तमाशाला येत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.